मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार सतराची घोषणा करताना मला अत्यानंद होतो आहे. विकासाच्या या वाटचालीत गेली दोन वर्ष युवांनी शासनासोबत अतिशय उत्कृष्ट कामगिरी बजावली. आता आम्ही फेलोजच्या तिसऱ्या बॅचसोबत काम करण्यास उत्सुक आहोत. या फेलोशिप कार्यक्रमाचा गेल्या दोन वर्षातील आमचा अनुभव फारच उत्साहवर्धक आहे. शासनाच्या अनेक कार्यक्रमांमध्ये फेलोजनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. शासकीय कार्यपद्धतीत युवकांचा उत्साह, कल्पकता, नाविन्यपूर्ण दृष्टिकोन आणि तंत्रज्ञानाची कास धरून विकासाच्या एका नव्या पर्वाकडे आपण वाटचाल करीत आहोत. तुमच्यासाठी सुद्धा हा फेलोशिप कार्यक्रम संस्मरणीय असेल याची मी ग्वाही देऊ इच्छितो. शासनाची धोरणे व योजना यामध्ये थेट योगदान देण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच विविध मान्यवरांशी संवाद व नामांकित संस्थांना भेटी देण्याची संधीही याच कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. चला सोबत मिळून काम करू, नव महाराष्ट्राचे निर्माण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.